मित्र हो, मुंबईमध्ये साधारण जो काही कल आलेला आहे किंवा महायुतीने जो काही लँडस्लायडिंग असा विजय मिळवलेला आहे, या विजयामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंचा अक्षरशः साफ पालापाचोळा झाल्याचा आपण पाहतोय. uddhav thackeray यांनी राज्यभरात कशाबशा वीस जागा टिकवलेल्या आहेत, तर राज ठाकरेंची अवस्था तर पूर्णतः वाईट झालेली आहे. मागच्या वेळेला त्यांचा एक आमदार होता, आता त्यांना एकही सीट मिळालेली नाहीये अशी परिस्थिती आहे. मग या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला तर uddhav thackeray यांनी नेमकं काय कमावलं किंवा काय गमावलं हे देखील बघणं तितकंच महत्वाचं आहे. या मुस्लिम मतपेढीमुळे किंवा मुस्लिम मतांच्या वोट बँकमुळे उद्धव ठाकरेंचं खरंच काही नुकसान झालंय का, का झालं नाहीये, हेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये साधारण एक वीस टक्के जे मतदार आहेत ते आहेत मुस्लिम धर्मीय मतदार. याच मतदारांनी आणि दलित मतदारांनी uddhav thackeray यांना लोकसभेला प्रचंड भरभरून मतं दिली होती आणि त्यामुळेच uddhav thackeray आणि काँग्रेस हे काहीसे अति आत्मविश्वासी होते, काहीसे गाफील होते, पण त्याच सगळ्या गोष्टींनी उद्धव ठाकरेंचा घात झालाय. आता कसा घात झालाय तर uddhav thackeray यांना असं वाटलं की जर मुस्लिम मतपेढी किंवा मुस्लिम वोट बँक ही जर आपल्या बरोबर असेल तर इतर कोणी असण्याची गरज नाही. पण दुसऱ्या बाजूला भाजपनं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने काय केलं तर त्यांनी जो हिंदू विखुरलेला मतदार होता किंवा जो दुर्लक्षित मतदानाला करत होता त्या सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आणि जो नरेंद्र मोदी यांनी नारा दिला होता, एक आहे तो सेफ आहे किंवा एक है तो सेफ आहे, हा जो नारा आहे हा व्यवस्थितरित्या भाजपने आणि संघाने लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आता मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये शिवसेनेने ज्या काही जागा जिंकलेल्या आहेत, म्हणजे कोणी उबाठा शिवसेनेने, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने, त्यापैकीचे तीन आमदार त्यांचे हे पहिल्यांदा निवडून आलेले आहेत. जर आपण विचार केला तर शिवसेनेचे तीन आमदार हे पहिल्यांदा निवडून आलेले आहेत आणि ते कोण आहेत तर ते आहेत भायखळ्याचे मनोज जामसुतकर, वांद्रे पूर्वचे वरुण सरदेसाई आणि वर्सोव्याचे हरुण खान. आता यात हरुण खान हे स्वतः मुस्लिम धर्मीय आहेत. साबीर शेख यांच्यानंतरचा पहिला मुस्लिम चेहरा शिवसेनेकडे आमदार म्हणून येताना आपल्याला बघायला मिळाला आहे. वरुण सरदेसाई हे अगदी नौखे आहेत, पण ते मातोश्रीचे अत्यंत निकटवर्ती आहेत, रश्मी ठाकरे यांचे भाचे आहेत आणि त्यांनी पराभव केलाय झिशान सिद्दीकी यांना पराभूत केलाय, त्यांना सहानुभूतीचा सुद्धा फायदा होऊ शकलेला नाहीये. आणि यामिनी जाधव या एक महिला आमदार होत्या, पहिल्यांदा भायखळ्यामधून त्या महिला आमदार झालेल्या होत्या आणि त्यांचा पराभव केलेला आहे. त्यांचा या वर्षातला हा दुसरा पराभव आहे आणि तोही दारुण पराभव आहे. पहिल्यांदा त्यांना लोकसभेला दक्षिण मुंबईमधून अरविंद सावंत यांनी हरवलं आणि आता दुसऱ्यांदा त्यांना मनोज जामसुतकर यांनी हरवलं. मनोज जामसुतकर हे आधी काँग्रेसमध्ये होते, नगरसेवक होते, त्यांची पत्नी नगरसेविका होती आणि त्यांनी अत्यंत काटेकी टक्कर समजली जाणारी ही लढत इतक्या सफाईदार पद्धतीने जिंकली आहे की यामिनी जाधव आणि यशवंत जाधव यांना आता आत्मचिंतन करण्याशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाहीये. म्हणजे बघा, लोकसभा हरले, आता विधानसभा हरले आणि त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री सातत्यानं सांगत होते की तुम्ही कोणत्याही परिस्थितीत आपल्या मतदारसंघावर लक्ष द्या, पण ते त्या संपूर्ण कुटुंबाला करता आलेलं नाहीये. आणि त्याची फलश्रुती काय झाली, तर त्याची फलश्रुती ही झाली, uddhav thackeray यांनी त्यांची वोट बँक केव्हा पोखरली हे त्यांना कळलंच नाही आणि आता तिथून मनोज जामसुतकर हे आमदार झालेले आहेत. म्हणजे जर आपण विचार केला तर मुस्लिम जो मतदार आहे त्यांनी उद्धव ठाकरेंना पाठिंबा दिलाय, साथ दिली आहे. आता या भागातले जे काही हिंदू मतदार आहेत किंवा मुंबईतली जी काही हिंदू मतांची एक किंवा मराठी मतांची जी एक बेगमी प्रत्येक निवडणुकीला गेली पंचवीस वर्ष शिवसेना करत आलेली आहे, ही मतं आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये uddhav thackeray यांना मिळणार आहेत का? बघा, त्यांचे जवळपास चौपन्न आमदार होते, ते चौपन्न आमदारांवरून ते आता वीस वर आलेले आहेत. आता या वीस आमदारांवरच्या भरवशावर जर येणारी महानगरपालिका जिंकायची म्हटली तर उद्धव ठाकरेंसाठी हा एक खूपच कठीण विषय आहे. पण ही जी मुस्लिम मतपेढी आहे किंवा मुस्लिम वोट बँक आहे ती उद्धव ठाकरेंबरोबर निष्ठेनं राहणार आहे का? तर त्याचं उत्तर उद्धव ठाकरेंना शोधावं लागणार आहे. याचं कारण काय की मुस्लिम मतदारांनी अत्यंत प्रामाणिकपणे आणि मनापासून uddhav thackeray यांना साथ दिली, पण त्याच वेळेला या सगळ्या मतपेढीवर लक्ष ठेवत uddhav thackeray आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जे काही आपल्या हिंदू वोट बँकेकडे किंवा मराठी वोट बँकेकडे दुर्लक्ष केलं त्याचा फटका त्यांना बसलेला आहे. आणि त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये जर इतकं पानिपत झालं असेल तर त्या पानिपतातून बाहेर पडताना कोणत्या मतपेढींवर किंवा कोणत्या मतदारांवर भरोसा ठेवायचा हे देखील uddhav thackeray यांना बघावं लागेल. कारण मुंबई आणि मुंबईची उपनगरं ज्या पद-, उपनगरं ज्या पद्धतीने वाढतायत त्यामध्ये गुजराती, मारवाडी, जैन हा जो मतदारसंघ आहे, मतदार आहेत जे ते आधीच भाजपकडे वळलेले आहेत, मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीय भाजपकडे वळलेले आहेत. मग अशा वेळेला जो मराठी मतदार आहे तो आता uddhav thackeray यांच्या बरोबर राहण्यासाठी uddhav thackeray यांची एक वेगळी गोची झाली आहे की त्यांना आता एक मुस्लिम मतदार पकडण्यासाठी मुस्लिमांची मतं लावून धरायची आहेत किंवा मुस्लिमांची भूमिका चालवायची आहे की उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी यांच्याकडे मतं मागताना नरेंद्र मोदींवर टीका न करण्याचं एक वेगळं कौशल्य आणि कसब साधायचंय. या सगळ्या कोंडीमध्ये uddhav thackeray यांची यहा का ना वहा का हो गया घाट का अशी परिस्थिती होताना आपल्याला दिसते. आता आज काही आमदार त्यांना भेटायला आले होते आणि येणाऱ्या आणखी काही दिवसांमध्ये पुन्हा एकदा आमदारांची सविस्तर बैठक करून यावर मंथन केलं जाणार आहे. पण uddhav thackeray यांना मुस्लिम मतपेढीच्या मागे धावताना आपली स्वतःची हक्काची मराठी आणि हिंदू मतपेढी ही गमवावी लागते, हा ठाकरेंच्या शिवसेनेसमोरचा सगळ्यात मोठा समस्येचा विषय आहे. ही समस्या ते कसे सोडवतात हे आम्ही आपल्याला येणाऱ्या काही दिवसांमध्ये सांगणार आहोत. जशा गोष्टी आपल्या हाती येतील तसं आम्ही आपल्याला ते सगळं कळवणार आहोत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, मुस्लिम वोट बँक सांभाळताना uddhav thackeray यांनी स्वतःची मराठी आणि हिंदू वोट बँक गमावली आहे का? गर्व से कहो हम हिंदू है अशी घोषणा देणाऱ्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मुलाची ही राजकीय हाराकिरी पत्कर, अ, पत्करताना आपल्याला नेमकं कसं वाटतंय किंवा नेमकं त्याचं वर्णन आपण कसं कराल, आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.